ओम नमः शिवाय नमः. बोल बालिके, काय तुझा प्रश्न आहे बोल.
तर मला सांगा, बेलाचं झाड सोडून असं कुठलं झाड आहे, कुठली वनस्पती की त्याला तीनच पानं लागतील?
हा. बर. हा.
म्हणजे सगळ्या झाडाला पानं असते ती, पण तीनची जोडी असणारं पान.
हा. बालिके, आज मला कित्येक वर्ष झाली बेलाचं झाड सोडून असं कुठलंच आतापर्यंत वनस्पती किंवा झाड दिसलं नाही.
हम्म. पण तुम्ही कोण आहे?
तुला खरंच माहित नाही का मी कोण आहे?
नाही माहित कोण आहे, सांगा की.
मी मी एक हे आहे, माणूस आहे.
हम्म.
कळालं का?
पण बालिका का म्हणता हो? माणूस म्हणत नाही बालिके.
आता बोलावं लागतं, काय करते वेळ आल्यावर.
आई येड्या गाळ्या, तुरीचं झाड तुझ्याकडे आहे की. तुरीला बघ नीट, तीन पानं आहे ती का नाही?
ओम नमः शिवाय नमः. आज कुणी तर माझी नावं ठेवलं द्यावं मला, कुणीतरी कुणी तर नावं ठेवले ती पण कशामुळं?
होय काय?
ही तुरीचं पान आहे आणि ह्याला तीनच पान आहे ते, असं ह्या बालिकेचं म्हणणं आहे, माझं नाही.
हम्म.
तर बघा मित्रांनो, हे तुरीचं पान आहे आणि ह्याला तीनच पान आहे ती. तर ह्या बालिकेनं शोध लावलेला आहे आज की तुरीच्या झाडाला पानं देखील तीन असतात आणि देठ देखील एक असतो.